गरजेचं आहे.
होय, तुम्ही त्याला चांगलाच धडा शिकवा आणि दोघेही सुखरूप घरी या.
नाही असं त्याला आवडत करून नाही ना मम्मी.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आमच्या नाटकाचा तिसरा प्रयोग आहे. सेम पेस सेम ठिकाणी अत्रेलाच करणार आहोत आम्ही. तर आधी आम्ही मुंबईला दादरमध्ये आपण यशवंतला गेलो होतो ना ग आता?
यशवंत नाट्यगृह माटुंगा.
हां, यशवंत नाट्यगृह माटुंगा येथे आम्ही रिहर्सल करून आलो आहे. आमचा फर्स्ट प्रयोग म्हणजे आमचा सु एक प्रयोग, पहिलाच प्रयोग होणार आहे दुसऱ्या नाटकाचं. त्याची रिहर्सल करून आम्ही इथे आलेलो आहोत. तिथे सगळे वेगळे आर्टिस्ट असणार आहेत, इथे आमचे आम्हीच असणार आहेत.
हॅलो, मी अहिल्यादेवींचा रोल करते आहे मिडल एज मधल्या.
हां हां, तुम्ही आमचा लास्ट ब्लॉग पाहिला नसेल तर तोही बघा, दुसऱ्या प्रयोगाचा खूप छान आहे. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. आताचा हा प्रयोग कसा होतोय, तो कोण कोण येतंय सगळं आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
त्यांचं व्ही I P असतं बाबा सगळं त्या पोरींचं. त्याला आवडत नाही असं त्याला आवडत करून नाही ना मम्मी. वेळात येणार, प्रयोग करणार, निघून जाणार.
कोण कोण?
नवरा माझा पोरींना घेऊन येईल. माझा त्या दिवशी मोठ्या मुलीचा वरळीला प्रोग्राम होता कथ्थकचा, नेहरू ह्याच्यामध्ये, नेहरू प्लॅनेटोरियम.
लाईट आलेली आहे, आता आम्ही चाललोय आतमध्ये. मी चेंज करून येते लगेच. वरती काय ऍक्च्युली?
इकडे मेकअप रूम इकडे या,
खाली बघून या. गरम आहे इथे.
दादा दादा तुमचं संपलं की आता सुरुवात झाली? संपलं, मला सुरुवात झाली. कपडा आहे.
जोपर्यंत ते आमदार खासदार येणार नाही तोपर्यंत काय सुरू होणार नाही.
सांगितलं असेल लवकर ये.
हम्म. करणार आहे.
दादा thank you.
Welcome.
मी करते.
ए तू बाकी आहे, मी झाली. Thank you.
आम्हाला असं नको दाखवू.
करेल.
हा ना, हे आपलं चाललंय असं.
ही आता अशी आहे, हिला बिफोर नंतर आफ्टर बघा.
बोलले होते की याची पॅन्ट घाल.
तुला नथ नाही दिली ते पण विचार जा.
दुसरी वाली कळलं?
नथ पण नाही म्हणत होते.
अगं मी ताईला बोललेले.
हे गाईज, आता थोड्या वेळातच शो आमचा सुरू होणार आहे आणि बाकी सगळे गेल्यात. मी आणि छोटी अहिल्या आता आहे.
हाय.
आम्ही पण आता निघतोय. छान अशा मस्त आम्ही रेडी झालेलो आहोत. तुम्हाला दाखवतोय. हां, तुम्हाला thank you so much. खूप छान हेअरस्टाईल केली आहे. <laughs> बाय बाय, भेटतो परत. स्पृहाची मम्मी बाय बाय. चल ग. या आमच्या मोठ्या अहिल्या पण खूप सुंदर. मला यांचा गेटअप खूप आवडतो. ह्याच्यामध्ये अशा व्हाईट मस्त अशा महाराणी.
दोन्ही कॉम्बिनेशन अपोजिट आहेत, पण दोन्ही कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. हा गुलाबी रंग, हा क्रीम, दोन्ही रिच कलर आहे.
रिच. चला.
तुम्ही दोघीकडे उभी राहा ना.
येथील चौडी येथे झाला. वडील माणकोजी शिंदे हे गावचे पाटील. आई आणि वडील दोघेही महादेवाचे निस्सीम भक्त. त्या काळात मुलींना शिक्षण देण्याची.
अरे देवा, महादेवाची पूजा तर राहिलीच.
अगं पोरी, महादेवाच्या पूजेसाठीच तुला बोलवत होते ते.
अगं मावशी, या पिल्लाला त्याच्या आईजवळ ठेव.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा, कुर्यात सदा मंगलम शुभमंगला शुभमंगला शुभमंगला.
मल्हाररावांचे चिरंजीव खंडेराव होळकर यांच्याशी विवाह झाल्यानंतर अहिल्या इंदोर या होळकरांच्या जहागिरीमध्ये आल्या. सनई चौघड्यांच्या निनादात त्यांचे येथे जंगी स्वागत करण्यात आले. अवघे होळकर कुटुंब अहिल्याच्या आगमनाने प्रसन्न झाले आणि विवाह प्रित्यर्थ आयोजित जागरण गोंधळाचा वाघ्या मुरळीचा पारंपरिक कार्यक्रम सुरू झाला
जेजुरी सम पुण्यक्षेत्र या नाही धरणीवरी, अन तिथे नांदतो सदानंद हर उंच डोंगरी गडावरी. येळकोट येळकोट. जेजुरीच्या खंडेराया जागराला या या.
ह्या सीनला जेजुरीच्या खंडेराया जागर आला या या असं सॉन्ग होतं. कदाचित कॉपीराईट येईल, सो मला हे सॉन्ग म्यूट करावं लागेल. पण आमच्या ह्या नाटकाचा प्रयोग छानच होता आणि त्यामध्ये जे जे गाणे वाजले तेही खूप सुंदर होते आणि सुंदर नृत्य केलेलं सगळ्यांनी.
आणि त्यांना घडवले. यामुळेच अहिल्याबाईंची सामाजिक जाणीव तीक्ष्ण झाली.
अहिल्याबाई निरीक्षण करत होत्या, समजून घेत होत्या. राज्य कारभाराच्या दृष्टीने त्यांची जडणघडण होत होती. त्याचबरोबर त्यांची संसार वेळही पाहत. सतराशे पंचेचाळीस मध्ये मालोजी हा मुलगा, तर सतराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुक्ताबाई या कन्यारत्नाचा जन्म.
कोंबेरचा राजा मस्तवाल झाला आहे. त्याचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. खंडेराव. जी सरकार. आपण उद्या कोंबेरच्या मोहिमेवर निघणार आहोत. त्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे.
होय, तुम्ही त्याला चांगलाच धडा शिकवा आणि दोघेही सुखरूप घरी या.
सोनबाई, आम्ही मोहिमेवरून परतून येईपर्यंत राज्य सरकार ही तुमची जबाबदारी. जनतेकडे नीट लक्ष द्या. सारे पत्र व्यवहार चोख बघा. आम्ही यशस्वी होऊन आलो की तुमचेही कौतुक करण्याची संधी जगदंबेने द्यावी हीच प्रार्थना.
अजिबात काळजी नसावी मामांजी. आपला शब्द प्रमाण मानून आम्ही जे जे शक्य आहे ते सर्व करू.
यशस्वी भव.
तुम्ही मुलांना सांभाळा, आम्ही लवकरच परत येऊ.
आई जगदंबेने माझ्या भाग्यामध्ये पतिविरह दिला आणि मला तो मान्य करावाच लागेल. माझ्या पतीशिवाय या विश्वात मला दुसरे काहीच महत्वाचे नाही. मी माझा धर्म जपणार. हे अग्नि माते, तुझ्या या लेकीला तुझ्या ज्वालांमध्ये सामावून घे माते, सामावून घे. एका अत्यंत विदारक मनस्थितीमधून मला हा कठोर निर्णय घ्यावा लागत आहे. माझ्या मुलांचे पालन आता तुलाच करायचे आहे जगदंबे, तुलाच करायचे आहे. माझे पती जर माझ्या सोबत नाही तर तर या संसाराला तरी काय अर्थ आहे? मी सती जाणार, मी सती जाणार. माझा स्वीकार कर माते, माझा स्वीकार कर.
नाही पोरी, तू सती जाऊ नकोस.
पण समाज काय म्हणेल?
समाज, समाजासाठीच तू जिवंत राहा.
ज्याच्यासाठी जिवंत राहायचे तोच नाही तर काय अर्थ आहे जगण्याला?
अगं पोरी, जाणारा निघून गेला, पण तू का तुझे अनमोल शरीर जिवंतपणे जाळून टाकतेस?
अशी परंपरा आहे.
परंपरा मानवी जीवनाला जिवंतपणे स्वतःहून चितेच्या अग्नीत होरपळून मरणे असल्या परंपराच कायमच्या जाळून टाकल्या पाहिजे, तरच स्त्रियांना सती जाण्याच्या दुष्कर्मातून मुक्ती मिळेल.
पण सरकार, हे हिंदू धर्मात असलेल्या चालीरीतींचा अपमान होईल.
अपमान? प्रत्यक्षात हिंदुत्वाची प्रणेती माई जिजाऊ सुद्धा आपल्या पुत्र शिवरायांच्या विनवणीवरून सती या कर्मठ क्रियेपासून परावर्तित होऊन हिंदवी स्वराज्याची मासाहेब झाली. आणि तू सुद्धा या दोन लेकरांची आई आहेस. तू सती जाऊ नकोस पोरी, तू सती जाऊ नकोस. माझ्या पोटचा मुलगा माझ्या काळजाचा तुकडा काळाने हिरावून घेतला. जे घडले ते बदलणे शक्य नाही, मात्र भविष्य जर घडवता येत असेल तर ते का घडवू नये?
पोरी, तू सती गेल्यावर हे राज्य, हा कारभार कोण बघणार? जनसामान्याची काळजी कोण वाहणार? जसे महादेवाने हलाहल पचवून विश्वाला तारले, तसेच तुलाही तुझ्या दुःखाला पचवून जनतेचे कल्याण करायचे आहे. तेव्हा सती जाण्याचा विचारही मनात आणू नकोस. अगं, तू लोक कल्याणी आहेस. या विश्वाच्या जननीने तुला तिच्या रूपात पाठवले आहे. त्या महान कार्याला अर्ध्यावर सोडू नकोस. राज्याचा, जनतेचा, रयतेचा विचार कर. ज्याप्रमाणे तुझी पोरं बापाला पोरकी झाली आहे, तशी इतरांची लेकरं आईच्या मायेला पोरकी करू नकोस पोरी, पोरकी करू नकोस. त्या सर्व दीनदुबळ्या लेकरांसाठी तू आई बन, त्यांचं कल्याण कर. हीच आई जगदंबेची इच्छा आहे. आई जगदंबेने तुला अलौकिक सामर्थ्य दिले आहे. यथायोग्य वापर करून तमाम जनतेची माय हो. हे लोक कल्याणी, हे समर सौदामिनी, हे रणरागिणी, तुझे सती जाणे ही केवळ होळकरांच्या कुळाची नाही तर या हिंदवी स्वराज्याची हानी आहे. आणि सती जाण्याचा निर्णय मागे घे. तुला त्या आई जगदंबेची शपथ आहे, तू सती जाऊ नकोस, सती जाऊ नकोस.
जशी आपली आज्ञा.
नाटकाचा मध्यंतर झाल्यानंतर नाटक पाहायला जी पाहुणी मंडळी आली होती त्यापैकी ही दीपश्रीची काही पाहुणी मंडळी आतमध्ये आमच्यासोबत फोटो घेण्यासाठी आली. इथे श्रावू आणि माझा भाऊ संकेतसुद्धा आलाय.
आमचा इंटरवल झालेला आहे आणि संकेत आलेला आहे, माझा भाऊ <laughs> भेटायला आलाय मला. माझी लेक पण आली, आज पण आली. ए, बाकीचे कुठे आहेत? चहा नाही घेणार?
मी नाही पित. खंडेराय ना.
You cannot see me, bro.
इथे हरेश आणि त्याची वाईफ आली होती. हरेश म्हणजे माझ्या भाच्याचा मित्र. तसेच इथे माझा दीरसुद्धा आलेला आहे आणि इथे माझे मिस्टरसुद्धा आलेले आहेत.
नाटकाचा मध्यंतर झाल्यानंतर किंवा नाटक संपल्यानंतर जी काही पाहुणी मंडळी आपल्यासाठी आलेली असतात ती आपली भेट घेण्यासाठी आतमध्ये येतात. तो एक अ, अनुभव वेगळा असतो, खूप आनंद होतो तेव्हा आणि सगळ्यांकडनं आपली तारीफ ऐकून खूप मज्जा येते.
या नाटकामध्ये नवीन पर्सनची ओळख झाली, त्या म्हणजे आमच्या मोठ्या अहिल्यादेवी यांच्या आई मातोश्री त्या आलेल्या आहेत आणि इतका छान स्वभाव होता का आम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडलेला आहे. <laughs> ह्या अमिता मॅडमच्या आई. Bye bye.
तर इथे माझ्या दोन मावश्या, माझी वहिनी, अतिश भाऊ, रुपेश भाऊ, माझ्या दोन माम्या आणि प्रियांश यांनी माझ्या नाटकाचा दुसरा प्रयोग कल्याणमधला पाहिला नव्हता. ते आता ह्या प्रयोगासाठी माझ्यासाठी इथे आले.
तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये
सांगा आणि आत्तासाठी बाय, thanks for watching.